नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की ही तूर जी पाठीमागं बघताय शेतकरी मित्रांनो, ही 80% शेंगा लागलेल्या आहेत आणि 20% फुलामध्ये आहे शेतकरी मित्रांनो. तर सध्या आज तारीख आहे शेतकरी मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025. तर शेतकरी मित्रांनो, सध्या हवामान खात्यानं थोडंसं ढगाळ वातावरण सांगितलेलं आहे. तर ढगाळ वातावरण जर झालं तयार शेतकरी मित्रांनो, तर काय होत असतं की त्यामध्ये आळी किंवा बारीक बारीक शेंगामध्ये अशी कवळ्या शेंगा असते शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये जंतू होण्याची शक्यता असते. त्यामुळं आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय करायचं शेतकरी मित्रांनो, ह्या 2 ते 3 दिवसामध्ये आभाळ येणार म्हणून सांगितलेलं आहे. तर ह्या 2-3 दिवसामध्ये तुम्ही फवारणीचं नियोजन करून घ्या आणि एक फवारणी करून घ्या शेतकरी मित्रांनो. यामध्ये फवारणीमध्ये काय करायचं आपल्याला, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक द्रावक खत, ह्या तीन पद्धतीचं कॉम्बिनेशन करायचं आहे आणि फवारणी करून घ्यायची. आणि ह्या कीटकनाशकामध्ये आपल्याला एक आळीनाशक घ्यायचं आहे, ते म्हणजे आपण इमामेक्टिन घेऊ शकता, आलिका घेऊ शकता किंवा कोराजेन घेऊ शकता. कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, इमामेक्टिन, कोराजेन आसन आणि आलिका आसन हे जे असतं शेतकरी मित्रांनो झाडामध्ये जात असतं आणि झाडामध्ये जाऊन जे किडे आळ्या पडणार आहेत त्या त्यांनी थोडंफार खाल्ल्याच्या नंतर त्या मरत असतात शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट अटॅक करीत नाहीत हे. आणि कशामुळं सांगतो शेतकरी मित्रांनो मी, काय की वरून जास्त आळी पडत नसती. ही जी कवळी शेंगा असते शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आबाळ आल्याच्या नंतर त्यामध्ये काय होत असतं की बारीक बारीक जंतू तयार होत असतात आणि ते बारीक बारीक जंतू तयार झाले तर शेतकरी मित्रांनो आतमधून ते खात नसतात पण खराब करून टाकत असते शेतकरी मित्रांनो ते. त्यामुळं काय करायचं की आपल्याला कोराजन घ्या, इमामेक्टिन घ्या किंवा आलिका घेऊ शकता. ह्या तिन्हीपैकी कोणचं बी एक कीटकनाशक घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो काय करायचं की एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण की आता हे जी 20% फुलं राहिलेले शेतकरी मित्रांनो, तर हे फुलगळ होणार नाही आणि त्या फुलाचं शेंगामध्ये रूपांतर चांगल्या प्रकारे होईल. त्यामुळे काय करायचं की एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला. धुई धुकं येत असतं शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे काय करायचं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो रोको किंवा साप घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, या दोन्हीपैकी कोणचं एक घेतलं चालतंय. आणि त्यानंतर एक आपल्याला विद्राव्य खत घ्यायचं आहे. खतामध्ये घ्यायचं शेतकरी मित्रांनो 0050. ह्या 0050 जर फवारणं म्हणजे विद्राव्य खत जर हे केलं शेतकरी मित्रांनो, फवारणी केली तर त्यानं काय होत असतं की जे शेंगा असतात शेतकरी मित्रांनो, ह्या भराडून म्हणजे फास्ट मदत होती, भरण्यासाठी मदत होते. विद्राव्य खत जर आपण प्रतिपंप 150 ग्रॅम जर टाकलं शेतकरी मित्रांनो, तर काय होत असतं ह्यांना की ह्याला पकण्यासाठी म्हणजे भरण्यासाठी मदत होत असते शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे 0050 घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबत विद्राव्य खत आणि ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून एक फवारणी लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे तुमच्या तुरीला कोणत्याही प्रकारचा फटका बसणार नाही. ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.